नमस्कार, मी Pranjali, professional psychological counsellor. Pranjal सायकोलॉजीमध्ये आपले स्वागत आहे. आपण जी एक सिरीज सुरू केली आहे की मुलांना राग का येतो, त्याचे काय परिणाम होतात आणि त्याच्यावर आपण कसं सोल्युशन काढायला हवं, तर आपण आपल्या शेवटच्या टप्प्यात आहोत की रागावर नियंत्रण कसे ठेवायचे. काय आहे ना, सगळ्यांना हा भेडसावतो की आपल्या मुलांचा राग कसा कंट्रोलमध्ये ठेवायचा, आपल्या मुलांनी छान शांत आनंदी राहो असं प्रत्येक पॅरेंट्सला वाटतं. मुले आनंदी असले की आपण सुद्धा किती आनंदी असतो ना, आणि मुलं चिडचिड करायला लागली की आपलीही चिडचिड होते. तर मग आपल्या मुलांना आनंदी ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो तेच जाणून घेऊया आपल्या या भागामध्ये. आपण याच्या आधीसुद्धा काही टिप्स बघितले आहे की मुलांचा राग कसा कंट्रोलमध्ये राहील याच्यासाठी आपण काय टिप्स यूज कराव्यात, काय काय आपण करू शकतो. जसं की आपण त्यामध्ये बघितलं होतं की त्यांना पेंटिंग, म्युझिक, जे काही मैदानी गेम्स आहेत ते खेळायला जाऊ द्यात. तर त्याचप्रमाणे आत्ता आपण बघणार आहोत की आणखी आपण काय काय करू शकतो की ज्यामुळे मुलांचा राग कंट्रोलमध्ये होईल. तर त्यांना शिकवा की परिस्थितीशी कसे सामोरे जायचे. बरेचदा मुलांना ते कला अवगत नसते, त्यांना कळत नाही की एखादा कठीण प्रसंग आला तर आपण त्याच्याशी कसं फेस करायचं. तर तेव्हा काय करायचं की पहिले तुम्ही मुलांचे, जसं मी आधल्याही एपिसोडमध्ये सांगितलं होतं की तुम्ही मुलांचे छान फ्रेंड्स व्हा. जर तुम्ही मुलांचे छान फ्रेंड्स झाले तर मुलं प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करेल आणि तुम्हाला त्यांना समजून घ्यायला सोपं जाईल. तर आपण बोलत होतो की मुलांना जे काही प्रसंग येतात त्याचे कसं सामोरे जायचं. तर आपण एक एक्झाम्पल बघूया की फॉर एक्झाम्पल आपला मुलगा खूप छान आहे, तो कधी कोणाच्या वाटेला जात नाही, कधी कोणाची कोडी करत नाही. पण स्कूलमध्ये या कॉलेजमध्ये त्याची कोणी छेड काढली किंवा त्यांना कोणी चिडवलं किंवा त्याला हर्ट होईल असं कोणी बोललं किंवा त्याचं काही कारण नसताना त्याला मारलं किंवा त्याचा रस्ता अडवला, या आपल्या वाटलेल्या छोट्या गोष्टी आहेत तरी मुलांचा या गोष्टीवर फार परिणाम होतो. तेव्हा अशा मनाला त्रास देईल अशा काही घटना जर घडल्या किंवा एखादा ॲक्सिडंट झाला तर ती जी घटना घडली त्या घटनेला आपण कसे सामोरे जायचे, त्याला कसं फेस करायचं हे तुम्ही तुमच्या मुलांना समजून सांगा. जर एखाद्या मुलाने उगाचच त्याला छेड काढली असेल, उगाचच काहीतरी चिडवलं असेल तर त्याला सांगा की दुर्लक्ष कर. हां, पण जर दुर्लक्ष करूनही तेच ते होत असेल तर त्याला कसं टॅकल करायचं हे सुद्धा तुम्ही त्यांना शिकवायला हवं. मी यासाठी सांगत नाही आहे की कुठल्या सिच्युएशनला कसं टॅकल करायचं, कुठल्या सिच्युएशनला कसं रिॲक्ट व्हायचं हे त्या त्या प्रसंगानुसार डिपेंड करतं. सो तुम्ही त्या प्रसंगाला कसं सामोरे जायचं हे तुम्ही तुमच्या मुलांना व्यवस्थितपणे समजावून सांगा, त्यांना त्याच्यासाठी तयार करा. नंतर आहे मेडिटेशन. आपण बघितलं, मेडिटेशन करा, मेडिटेशन करा, मेडिटेशन करा. खूप इम्पॉर्टंट आहे मेडिटेशन. मेडिटेशन केल्यामुळे आपलं मन शांत होतं, मनात चाललेला जो विचारांचा गोंधळ असतो तो शांत होतो. छोट्या मुलांसाठीच नाही तर आपल्या मोठ्यांसाठी सुद्धा मेडिटेशन खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा तुमच्या मुलांना, म्हणजे आपल्या मुलांना लहानपणापासून मेडिटेशनची सवय लावा. मग आपण मुलांना म्हटलं की अरे मेडिटेशन कर, अरे मेडिटेशन कर, तर ती करणार का? नाही. तर आधी तुम्ही स्वतःला मेडिटेशनची सवय लावून घ्या. तुम्हाला मेडिटेशन करताना बघितलं तर त्यांनासुद्धा वाटेल की आपणसुद्धा मेडिटेशन करावं, आपली आई करते आणि आपली आई चांगल्यासाठीच सांगते. आई आणि बाबा दोघंही आले तर मी आई म्हणते म्हणून बाबांनी फक्त आईवर ढकलू नये. बाबा आणि आई, तुम्हा दोघांचंही मन शांत होईल. त्यानंतर काय होतं, आपला जो नंतरचा पॉईंट आहे की रेस्ट, आराम. रेस्ट खूप महत्त्वाची आहे. आपण माणूस आहोत, यंत्र नाही. यंत्रांनासुद्धा विश्रांतीची गरज असते. आपण तर चालता बोलता माणूस आहोत, आपल्याला विश्रांतीची गरज असते. बरेचदा मुलं खूप दमतात. स्कूलचा homework, tuitions, other classes, hobbies, pressure या सगळ्या गोष्टीमुळे ते शारीरिकरित्या खूप दमलेले असतात आणि शारीरिक दमल्यामुळे ते मानसिकरित्याही दमतात. सो त्यांना योग्य ती विश्रांतीची आवश्यकता असते.
तेव्हा त्यांची झोप व्यवस्थित होते का, त्यांना योग्य विश्रांती मिळते का हे जाणून घ्या. असं करू नका की मुलगा स्कूलमधून आला, स्कूलमधून आल्या आल्या चल पटकन हातपाय धु आणि होमवर्कला बस, नको. त्याला थोडं रिलॅक्स होऊ द्या. त्याचप्रमाणे मुलगा खेळून आल्यावर तेव्हासुद्धा त्याला थोडी विश्रांतीची गरज असते आणि स्पेशली झोपेवर लक्ष द्या, कारण ज्यांना गाढ झोप लागते ना त्याची प्रकृतीही चांगली असते, त्याचं मन आणि शरीर हे दोन्ही हेल्दी असतं. तेव्हा विश्रांतीला भर द्या, विश्रांतीचं महत्त्व समजून घ्या. त्यानंतर त्यांना छान सवयी लावा. अगदी सोप्या सोप्या सवयी आहेत, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. छान शांत म्युझिक ऐका. मी असं म्हणणार नाही की एकदम क्लासिकल म्युझिक ऐका, पण शांत म्युझिक ऐका. आणि हल्ली मेडिटेशन म्युझिकसुद्धा येतं आहे, ते सुद्धा तुम्ही ऐकू शकता. तुमच्या आवडीनुसार ऐका, पण अगदी कल्लोळ करणारं वेस्टर्न ऐकू नका, त्याने तुमचं मन शांत होणार नाही, तुमचा राग शांत होणार नाही. शांत म्युझिक ऐका. त्यांना ड्रॉइंग करायला द्या. ड्रॉइंग केल्याने काय होतं ना, त्यांची जी क्रिएटिव्हिटी आहे ती सुद्धा वाढीस लागतो. ते विचार करू लागतात, म्हणजे त्यांचा मेंदूसुद्धा तल्लख बनतो आणि ती सुंदर सुंदर चित्र काढू लागतात. त्यावेळेस त्यांचं I coordination, hand आणि ब्रेन या सगळ्याचं कोऑर्डिनेशन होतं. तेव्हा पेंटिंग is best. आणि त्यांना रिलॅक्स राहू द्या, त्यांना छान फिरायला जा, फॅमिली टाईम एन्जॉय करा. बाहेर जायचं म्हणजे सिटीमध्ये जायचं तर कुठे मॉलमध्ये जायचं का नाही, तर त्यांना मोकळ्या हवेत न्या, गार्डनमध्ये न्या, थोडं दूर आउटस्टेशनला न्या. जवळसुद्धा छोटे छोटे छान नैसर्गिक ठिकाणं असतात, तिथे जा. इन शॉर्ट, त्यांना मोकळ्या हवेत न्या, त्यांना बघू द्यात की आकाश किती छान आहे, झाडं किती छान आहे, नेचर किती छान आहे. ते सुंदर नेचर बघून त्यांचं मनसुद्धा शांत होईल आणि त्यांचा चिडचिडेपणा नक्कीच कमी होईल. मित्रांनो, ह्या सगळ्या छोट्या छोट्या वाटत असल्या तरी जेव्हा आपले मानसिक आजार होतात ना, त्यावेळेस या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा खूप उपयुक्त ठरतात. तेव्हा आपल्या मुलाचं मानसिक आरोग्य, त्यांचा राग येतो, राग येणं म्हणजे चांगली गोष्ट नाही ना, त्यांचा राग कंट्रोल करण्यासाठी आपल्याला या छोट्या छोट्या टिप्स वापरायच्या आहेत आणि मला खात्री आहे की तुम्ही नक्कीच या टिप्स वापरतील.
आज एवढेच. मी पुन्हा एकदा सांगते की माझा व्हिडिओ आवडला असेल, त्यातली इन्फॉर्मेशन तुम्हाला इम्पॉर्टंट वाटत असेल, युजफुल वाटत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.